मंडळी, hindu धर्मात असं मानलं जातं की आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो. तर अब्राहमिक धर्माची अशी मान्यता आहे की मृत्यूनंतर आत्मा थेट स्वर्गात किंवा नरकात जातो. थोडक्यात हे धर्म आत्मा आहे यावर विश्वास ठेवतात. तुमच्या आयुष्यात तुम्ही एकदा तरी हे ऐकलं असेल की माणसाची इच्छा अपूर्ण राहिली तर त्याचा आत्मा भटकत राहतो. हे ऐकून तुम्हाला प्रश्न पडलाय का की आत्मा खरंच असतो का? हाच प्रश्न एका doctor ला पडला होता. आत्मा असतो की नाही याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुद्धा त्याने केला होता. त्याने चक्क आत्म्याचं वजन करण्याचा एक experiment केला होता. या experiment मधून काय समोर आलं? आत्मा असतो की नाही या प्रश्नाचं उत्तर काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर अमेरिकेतल्या बोस्टन शहरात राहणारा Duncan Macdougall, ज्याने अमेरिकेतील ह्युस्टन विद्यापीठाच्या स्कूल ऑफ मेडिसिनमध्ये शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये काम करत होता. ज्या हॉस्पिटलमध्ये तो कामाला होता त्याचा मालक एक व्यापारी होता, जो अनेकदा व्यापाराच्या निमित्ताने चीनला जायचा. तिथून त्याने एक तराजू आणला होता. या तराजूच्या मदतीने मोठ्या वस्तूंचं अचूक मोजमाप घेणं सोपं होतं. हा तराजू पाहिल्याबरोबर डंकनच्या मनात विचार आला की या तराजूच्या मदतीने माणसाच्या आत्म्याचं वजन मोजू शकलो तर. तसंही डंकनच्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता, त्या हॉस्पिटलमध्ये रोज एखादा रुग्ण दगावायचाच. पण हा प्रयोग करण्याआधी डंकनच्या डोक्यात आलेला विचार असा होता की माणूस जिवंत असतो आणि तो मरण पावतो म्हणजे काहीतरी अशी गोष्ट असते जी माणसाला जिवंत ठेवते आणि मरणानंतर ती शरीरातून निघून गेलेली असते. जर ही गोष्ट शरीरात असेल तर ती एक ठराविक स्थान व्यापत असावी आणि तिचं वजन देखील असावं. म्हणजे जर प्रयत्न केले तर ती गोष्ट जी माणसाला जिवंत ठेवते तिचं वजन नक्कीच मोजता येईल. यानंतर तो कामाला लागला. त्याने विचार केला की मृत्यूपूर्वी आणि नंतर लोकांच्या शरीराचं वजन मोजलं तर दोघांमध्ये येणारा फरक म्हणजे आत्म्याचं वजन असेल. थोडक्यात असा या प्रयोगामागचा त्याचा अभ्यास होता. या प्रयोगासाठी डंकनने एक विशिष्ट प्रकारचा तराजू सुद्धा तयार केला. त्याच्या एका बाजूला एक पलंग ठेवला होता ज्यावर माणसाला झोपवता येईल आणि वजन घेता येईल. त्याने प्रयोगासाठी टीबीच्या रुग्णांची निवड केली. याचं कारण असं होतं की टीबी रुग्ण त्यांच्या शेवटच्या दिवसात खूप कमकुवत होतात, त्यांना हालचाल सुद्धा करता येत नाही, त्यामुळे त्यांचं वजन घेताना जास्तीत जास्त अचूक वजन येऊ शकतं. अचूक वजन येणं महत्त्वाचं होतं, कारण डंकनचा असा विश्वास होता की मृत्यू आधी आणि नंतर येणाऱ्या वजनामध्ये फक्त काही ग्रॅमचाच फरक असेल, कारण आत्म्याचं वजन फारच कमी असेल. या प्रयोगाची पहिली चाचणी दहा एप्रिल एकोणीसशे एक साली झाली. एका रुग्णाच्या मृत्यूपूर्वीच त्याने त्याचं वजन नोंद करून ठेवलं होतं आणि रोज वजनात होणारे बदल सुद्धा तो तपासत होता. वजनाची आकडेवारी नोंदवताना त्याने हे लक्षात ठेवलं की मृत्यूनंतर शरीरात पाणी, रक्त, घाम, विष्ठा आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे वजनात फरक होऊ शकतो. ही गोष्ट लक्षात घेतल्यानंतर डंकनच्या लक्षात आलं की रुग्णांच्या मृत्यूनंतर वजन एकवीस पूर्णांक दोन ग्रॅम इतकं कमी झालंय. मग काय, हा डंकनसाठी युरेका मुवमेंट होता.
त्याच्या या प्रयोगाच्या निकालाने खळबळ माजली आणि सगळीकडे ही माहिती पसरली की आत्म्याचं वजन एकवीस ग्रॅम असतं. पण या एकाच चाचणीत डंकन संतुष्ट झाला नाही. त्याने आणखी काही चाचण्या करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या रुग्णाचा वजनामधील फरक हा पंधरा ग्रॅम होता, तर तिसऱ्या रुग्णाचं वजन मृत्यूनंतर आधी पंधरा ग्रॅमने कमी झालं, मग काही वेळाने अठ्ठावीस ग्रॅमने कमी झालं. चौथी चाचणी ही एका महिलेवर करण्यात येणार होती, जी डायबेटीजमुळे मरण पावली होती. पण धार्मिक लोक डंकनच्या चाचणीचा विरोध करत होते, ज्यामुळे त्या महिलेचं वजन योग्यरित्या मोजता आलं नाही. पाचव्या चाचणीत तर तराजूच बिघडला. सहाव्या चाचणीत तर डंकन जेव्हा तराजू ऍडजस्ट करत होता तेव्हाच महिला मरण पावली. मग एवढा खटाटोप करून सुद्धा हवा तसा या प्रयोगाचा निकाल हाती आला नाही. म्हणून मग डंकनने हा प्रयोग पंधरा कुत्र्यांवर करून बघितला, पण कोणत्याही कुत्र्याच्या वजनात मृत्यूनंतर काही फरक दिसून आला नाही. त्यामुळे असा निष्कर्ष काढण्यात आला की कुत्र्यांमध्ये आत्मा नसतोच. डंकनने एकूण सहा वर्ष प्रयोग केले आणि अखेर त्याचा निष्कर्ष एका रिसर्च पेपरमध्ये त्याने प्रकाशित केला. Journal of the American Society for Psychic Research या नावाच्या जर्नलमध्ये त्याचा रिसर्च प्रकाशित करण्यात आला होता, ज्यात डंकनने लिहिलं होतं की जेव्हा माणूस शेवटचे श्वास घेत असतो तेव्हा त्याचं वजन अर्धा ते सव्वा औंसने कमी होत असतं. असं वाटतं की त्याच्या शरीरातून काहीतरी बाहेर निघालंय. त्याच्या या निष्कर्षामुळे त्याचा रिसर्च प्रसिद्ध झाला. काही धार्मिक दृष्टिकोन असलेल्या न्यूजपेपर्सने तर सरळ सरळ लिहिलं होतं की यातून सिद्ध होतं की आत्मा असतो. पण या प्रयोगावर प्रश्न उपस्थित करणारे सुद्धा अनेक जण होते. डंकन स्वतः म्हणाला होता की या प्रयोगाने आत्म्याच्या अस्तित्वाची पुष्टी होत नाही. त्याला यावर आणखी संशोधन करायचं होतं. शास्त्रज्ञांनी या प्रयोगाला पूर्णपणे नाकारलं, कारण वैज्ञानिक दृष्टिकोनातून या प्रयोगाचे पॅरामीटर चुकीचे होते. पहिली गोष्ट म्हणजे आत्म्याचं वजन कधी पंधरा ग्रॅम कधी अठ्ठेचाळीस ग्रॅम होत होतं. याचा अर्थ आत्म्याचं वजन वेगवेगळं असू शकतं. दुसरा मोठा प्रश्न होता की हा प्रयोग आत्म्याचं वजन सिद्ध करत नाही, तो फक्त हे दाखवत होता की माणसाच्या वजनात फरक येतो. याचं कारण काय, तर डंकनच्या प्रयोगात त्याचं काहीही उत्तर नव्हतं. त्याने आधीच मानलं होतं की हे आत्म्याचं वजन आहे. त्याला या विषयावर आणखी प्रयोग करायचे होते, पण हा विषय इतका वादग्रस्त झाला की त्याला माणसाच्या शरीरावर प्रयोग करण्याची परवानगी मिळालीच नाही. पण त्यानंतर कधीच कोणीच असा प्रयोग केला नाही. डंकनने केलेला प्रयोग आजही अनेकांच्या चर्चेचा विषय. या प्रयोगामुळे अनेक जण आजही असं मानतात की मानवी आत्म्याचं वजन हे एकवीस ग्रॅम असतं. तर बरेच लोक असे सुद्धा आहेत जे आत्म्याला आणि आत्म्याच्या वजनाच्या प्रश्नाला निरर्थक मानतात. तर काहींना आत्मा भटकत राहतो, कधी कधी दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. या गोष्टी मृत्यूची भीती मिटवण्यासाठी तयार केलेल्या आहेत असंच वाटतं. पण खरी गोष्ट हीच आहे की आत्मा असतो की नसतो हे मानवासाठी कायमच एक रहस्य आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.